नमस्कार, मी सुरेंद्र शिंदे, सहाय्यक अभियंता, कणकवली शाखा.
नमस्कार, मी प्रगती परतगडे, शाखा कार्यालय कणकवली ग्रामीण.
तो आता आजपर्यंत तुमचा प्रश्न सुटला नाही म्हणून त्यांनी तो प्रश्न विचारलेला आहे. तो सुटेल कसं त्यावर मला असं वाटतं तुम्ही आम्हाला निर्णय द्यावा लागेल. तुम्ही करता नाही करतो, आता त्यांचा एवढा राग आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्हाला तिथून घालवा, म्हणजे हा सोपा विषय नाहीये. म्हणजे कुठे ना कुठेतरी कामं होत नाही म्हणून ती नाराजगी आहे. मग त्या दृष्टिकोनातून जर तुम्ही वरिष्ठ पातळीवर पण उत्तर देऊ शकता, काय होऊ शकतं आणि मग आम्हाला कसं तिथे प्रश्न सुटू शकतो त्याच्यावर तुम्ही मार्ग द्या. तर त्यांनी बोलल्यावर तुमचा काय तोडगा आहे त्याच्यावर सांगा मला. बोला.
कारण झाडं आहे, झाडाची फांदी लागली की वायर तुटते किंवा झाड पडलं तर ती लाईन बंद होते आणि तुमचं फ्यूज पण जात नाही. कारण आधी त्या फ्यूजच्या वायरी पण तुमच्या त्या पूर्व पंचधातूच्या वापरल्या जायच्या, आता साध्या कसल्या तरी वायर ते वापरतात आणि फ्यूज जात नाही. त्यामुळे जमिनीवर वायर जर पडली तर ते तिथे करंट चालू होतो आणि अपघात होण्याची पण शक्यता आहे. दुसरं साहेब आता ते सांगतायत ऑफिसच यांचं उघडं नाही आणि यांचा फोन पण लागत नाही, मग समस्या सुटणारच नाही. तुम्ही काय ते करा, तुमचं ऑफिस तरी चालू ठेवा. आता कोणाला फोन लावता येत नाही तर विचारा गरीब सकाळी उठून तुमच्या ऑफिसमध्ये जातो, साहेब नाही काय करूया, आता आम्ही काय करणार? ते बिचारा या साहेबांना फोन लावतो, हे फोन उचलतात आणि मग सांगतात हो करतो म्हणून. यांना तरी किती वेळ, बारा वाजेपर्यंत यांना सतवावं लागतं.
हे त्या ऑफिसला बसतात
हा नाही, पण यांनी सांगितलं, मी त्यांना यांना विचारलो साहेबांना, तुम्ही पण फोन नाही उचलला तर काय, नाही तर मी फोन उचलेल, तुम्ही किती बारा वाजता केला तरी ते तर फोनच चालू नसतो साहेब.
काय हो?
लाईन बंद राहते, नाटळला आला तर नडावा लाईन बंद राहते. पूर्ण हे लाईनचे जरी फॉल्ट आला तर नडावा लाईन नेहमीच बंद असते. त्यामुळे आम्हाला कुडाळतून तुम्ही तिथून करून व्यवस्थित द्यावी. आणि आमच्याजवळ सत्तर सालामध्ये लाईट आली, त्यापासून त्या लाईनी बदलल्या नाही आहेत, ते पोल बदलले नाही आहे. वारा आला की सगळं ते पडतात, झाडं तर पूर्ण आहे. आणि दिगवण्यातून नडाव्यापर्यंत मेन लाईन जंगलातून आली आहे. ती लाईन बदलण्यासाठी मी पत्र मागच्या पाच वर्षात दिलेलं होतं, अजून ते केलेलं नाही आहे.
तो जरा बघा आणि प्रायोरिटी.
तर ते सांगतात आमदार फंडात तुम्ही घ्या, मी काय म्हणतो असं ते आम्हाला उत्तर देतात. त्यासाठी जरा बघा.
चला दुसरा विभाग. तो अगर नको असेल, फोनच उचलत नसेल तर दुसरा द्या ना. तो पहिला पोल बदला, बाकी सगळीकडे लाईट लागेल. एका पोलवर आहे. आता फोंडा विभाग चला.
माणूस आहे तो आणि त्याला काहीतरी प्राधान्य मिळायला पाहिजे.
नाही नाही, कंपनी ते पाठवलं साहेब, ते येईल. हो सर, हो, नक्की नक्की.
आणि भर बाजारपेठेत सुद्धा पोल पाडायची वस्तुस्थिती आहे त्यांच्या समोर.
नाही ते आम्ही
जर पडला तर लगेच जवळजवळ पाच पन्नास लोक अधिक मरतील.
आम्ही प्रायोरिटीवर ते काम करू ना सर. धन्यवाद.
हॅलो.
तो सर, शेती पंपाचं ते नाव काय आहे म्हणजे?
त्यांना माहिती आहे, त्यांना विचारा ना काय कोणते कोणते पंप मंजूर झाले आणि हे न काम न होता त्यांना बिलं निघाली सांगतात.
साहेब, आज जे पेठ बिल्डिंग शेती पंप होता, त्याला दुधी आणि गोवा जाऊन तिथं पाहिलं होतं, ते आठ का नऊ होतं होतं. त्यानंतर तुम्ही म्हणले की आता एन सी भरा आणि
ऐंशी टक्के पोल हे निर्जीव झालेले आहेत. मला असं माहितीप्रमाणे म्हणजे माझ्या मी माहिती काढली एकोणीसशे पासष्ट सालात ती वायरिंग बदललेली आहे. आणि दुसरी गोष्ट, त्या वायरी की नाही एवढ्या खाली आलेल्या आहेत की परवा केरबा शेळके म्हणून त्याच्या दोन म्हशी होत्या पन्नास पन्नास हजार रुपये किमतीच्या, ते एक्सपायर झाले. आणि त्यांच्याकडे वेळोवेळी जाऊन हे बदला बदला तरी तिकडे तो दुर्लक्ष कायम राहिलेला आहे. आणि त्याच्याच बरोबर एक अति महत्वाची तिसरी दुसरी गोष्ट अशी आहे की यांची शेती पंप आहे, शेती पंपाला यांनी मंजुरी दिलेली आहे. ऍक्च्युली तिथे शेती पंपाला मंजुरी झालेली असताना तिथे काय टाकलेलंच नाही आणि यांची लाईट बिलं निघालेली आहे. असा एक आमचा लाड म्हणून आहे. त्यांची चौकशी केलो तर ह्याच्यातून देतो त्याच्यातून देतो अशी कंडिशन चालू आहे. चौथी गोष्ट म्हणजे हे जे काही कॉन्ट्रॅक्ट देतात ना, ते कॉन्ट्रॅक्टर काम करतात ना, त्या माहितीप्रमाणेच आहे तुम्ही शंभर फुटावरच पोल टाकायचा असतो. वस्तुस्थिती साहेब जाऊन तुम्ही बघा, दीडशे ते सव्वाशे फुटावर पोल टाकलेले आहे आणि त्या वायरी लूप झाल्यामुळे घर्षण होऊन ह्या लाईटी जातात आणि जीवितहानी होण्याचा प्रसंग झालेला आहे. एवढा मोठा फोंडा गाव सध्या एकाच घाटाने गाड्या सुद्धा चालू आहे. परवा जसे म्हणजे दोन तीन अपघात होण्याचे प्रश्न आहे. हा वेळोवेळी करून यांच्या जर लाईनी टाकलेल्या नसतील तर यांची शेती पंपाची बिलं निघतात कशी, ते झालं. बाकीचं काय मग ते त्यांनी ते हे करून एम बी करून ते मस्टर काढलेले आहेत का, पैसे खाल्लेले आहेत का, हा ते विचारा, हा ते विचारा त्यांना.
हो हो म्हणजे बरोबर बोलतो.
आणि कणकवली तालुक्यात कणकवली तालुक्यात डिव्हिजनला किती तुमचे हे आहे म्हणजे कॉन्ट्रॅक्टर ते जरा सांगा. कारण एक असतो धुळ्याचा, एक असतो उस्मानाबादचा, आणि आज त्याच्या भावाचं लग्न आहे, उद्या त्याच्या मेवण्याचं लग्न आहे, वेळोवेळी हे साहेब लोक सांगतात त्यावेळी हा ते जरा त्यांना विचारा आणि या जरा मार्ग काढून जरा द्या, एवढीच माझी एक विनंती आहे.
हे मी पण ऐकलं, मी पण ऐकलंय.
सर नमस्कार.
जसं मदर पीएससी म्हणतात तसं मदर एमएससीबी आहे. ह्या ठिकाणी पाच ठिकाणावरून लाईन आहेत किंवा चार ठिकाणावरून लाईन आहेत. आमच्यापासून बरोबर सहा किलोमीटर अंतरावर पॉवर हाऊस आहे, तरी सुद्धा फोंडाघाटमध्ये दिवसातून तीस ते चाळीस वेळा लाईट जाते. लोकांचं असं म्हणणं आहे की साहेबांनी तिथे माणूस ठेवलाय की काय, कट चालू कट चालू. महत्वाचा याच्यामध्ये हे साहेब, आणि त्याच्यामुळे काय होतंय, बऱ्याच लोकांचे इक्विपमेंट जळले. माझं इलेक्ट्रिक दुकान असल्यामुळे किंवा इलेक्ट्रॉनिक्स दुकान असल्यामुळे लाईट लाईट ज्यावेळी जातात त्यावेळेला हे प्रॉब्लेम होतात.
सांगा ना. आपल्याला सगळ्यांचेच प्रश्न घ्यायचे.
मग जर एवढ्या ठिकाणावरनं फोंड्यात लाईन आहे, याच्या अगोदर फोंड्यात कधीही लाईन जात नव्हती, पाहिजे तर मनोज रावळांना विचारा. महत्वाचा विषय काय आहे की जर लाईट जात नव्हती तर आता का जायला लागली?
काय उत्तर? उत्तर उत्तर काय? उत्तर देश विदेशाची फार कामं आहेत, दुसऱ्या काही द्या तिकडे, हरकत नाही.
पॉईंट.
अगर ते लोकांची बेसिक फोन उचलत नसतील, संपर्कात येत नसतील, तर मला असं वाटतं की तुम्ही स्वतःच्या खात्याची बदनामी करताय. आणि आता वायरमॅनची मागणी आहे, पोल बदलण्याची मागणी, मला एक प्रश्न आहे, तुमच्याकडे रिपेअरसाठी असलेले जे काही हे आहे स्टॉक आहे तो तुमच्याकडे आहे का नाही? पण तुम्ही त्याच्या पलीकडे आता पोल बिलची मागणी पाच पाच वर्षापासून प्रलंबित आहे, हा, तर त्या गोष्टी तातडीने बदलून टाकल्या पाहिजेत ना. एवढ्या छोट्या छोट्या मागण्यांसाठी पण लोकांना अगर एवढे वर्ष थांबायला लागत असेल ना तर दुर्दैवी आहे. आणि त्यांना तिथून हलवा, दुसरीकडे द्या, दुसरा द्या त्याला सक्षम अधिकारी, तुम्ही देश विदेश सांभाळा, हरकत नाही आम्हाला. त्याचा फोन
पावसामध्ये आजही आमच्या गावातील दहा बारा घरं अंधारात आहेत आणि तिथे पाणी बंद आहे. परवा चार दिवसापूर्वी ज्यावेळी आमच्याकडे तीन दिवस तीन रात्र बिलकुल लाईट नव्हती, त्यावेळी ह्यांना फोन करून करून हैराण झाल्यानंतर तुम्हाला रात्री दहा वाजता फोन केला. तुम्ही मोहिते साहेबां नव्हते, पण त्या फोनवरती संपर्क केल्यानंतर सांगितलं. दुसऱ्या दिवशी शेवटी मला ऑफिसमध्ये जाऊन माझ्या पद्धतीत काहीतरी सांगावं लागलं, तुम्हाला माहिती आहे. पण ह्या साहेबांची साहेब बदली जर केली नाही तर याहीपेक्षा मी तर परवा कुलूप घेऊन गेलो होतो, सगळ्या अधिकाऱ्यांसमोर सांगतो, कारण आमचा साहेब नाईलाज आहे. एक महिन्यापूर्वी पेटी तुटून पडले, ट्रान्सफॉर्मर तुटून पडलाय. मोहिते साहेबांनी माझ्या पुढ्यात, बगडे साहेबांच्या पुढ्यात फोन केलेला असताना सुद्धा या माणसाने अजूनपर्यंत तिथे पेटी किंवा ती ट्रान्सफॉर्मर बदललेला नाही. कंडक्टर जमिनीला चिकटलाय, पावसाळी आहे, बाजूला गटर आहे. वाघेरी गावची मोहिते साहेबांनी बगडे साहेबांच्या पुढ्यात तीन महिन्यापूर्वी सांगितली, लाईन मेंटेनन्स आणि झाडी तोडण्यासाठी कॉन्ट्रॅक्टर अपॉइंट केलेला आहे. त्या कॉन्ट्रॅक्टरचं नाव आणि वर्क ऑर्डर माझ्याकडे आत्ताही आहे. हे म्हणतात मला माहिती नाही. आम्ही काम करतोय की तुम्ही काम करताय? दोन हजार बावीस मध्ये आठ सप्टेंबरला साहेब यांचा पोल तुटून, पोलवरचं चिनी मातीचं याचं तुटून गावातील बत्तीस पंचायती साहेब आम्ही घातल्या. टीव्ही, फ्रीज, फॅन, इलेक्ट्रिक वस्तू ज्या जळल्या तुमच्या चुकीमुळे जळल्या आणि त्याचा भुर्दंड आम्हाला आहे. पण ज्यावेळी शंभर रुपये बिल आमचं पेंडिंग असतं त्यावेळी दिवसातून दहा वेळा माणूस, तुम्ही असो किंवा डिपार्टमेंट असो, वायरमन त्या माणसांच्या घराकडे जातो. हे सगळ्या ठिकाणी चालू आहे आणि आमच्या त्या सहनशीलतेच्या पलीकडे गेलंय. शेवटी आम्ही आणि साहेब सगळं बदनाम होतं, उपयोग
विषय कळला, विषय विषय कळला.
आता त्याच्यावर काय तोडगा सांगा.
नाही साहेब, त्यांची बदलीच करा पहिली, सगळ्या पंचक्रोशीची मागणी आहे साहेब.
तो आता सुरुवात पण त्याच्याने
नाहीये, त्यामुळे बराच प्रॉब्लेम होतोय. खवळे पाटले ऊसाच्या गाड्या, ऊसाचं उत्पादन होतं, त्यांच्या गाड्यांना लाईनला टेकतात. शेतकरी हातातून गाठी घेऊन गाडीच्या पुढे लावून त्या वायरीवर करतात आणि गाड्या पास होतात. याला पाच वर्ष झाली. मी हे यांनाही माहीत आहे, आगळ्यांना किरकोळ काम आहे, काही त्यात मोठा विषय काय नाही आहे. त्याच्या फोरपिन ज्या काय असतात त्या वाढवून त्या लाईनवर घ्यायच्या आहेत, ते काम होत नाही. हे का झालं होत नाही की काय मला माहीत नाही. नंतर मेन लाईन अकरा केवी एकोणीसशे सत्तर सालातले पस्तीस पोल मुळातून सडलेले आहेत पूर्ण. साहेबांनाही दाखवले, मनोज राणे साहेबांबरोबर बागडे साहेबांसमोरही हा विषय चार वर्षापूर्वी, साधारण तीन ते चार वर्षापूर्वी झालेला आहे. मग तुम्ही कॉन्ट्रॅक्टर शोधा, मग बाहेरून त्याला आपण सपोर्ट देऊया.
की तुमच्या बैठका होत नाही, पावसाळ्याच्या अगोदर लागणाऱ्या जी झाडं आहेत त्याच्यामुळे अडचण होऊ शकते, विजेचा प्रश्न त्याच्यावर तुम्ही का योग्य वेळी कापत नाही, म्हणून पाऊस आल्या आल्या मग तुमचे हे प्रश्न निर्माण होतात. बरोबर, मला सांगून उपयोग नाही, मी बरोबरच आहे.
साहेब एक मिनिट, तुमचाही काही ठिकाणी प्रॉब्लेम होतो की झाडं तोडायला जातात, काही लोक त्यांना झाडं तोडायला देत नाही.
चला, पण सगळीकडेच तो विषय नसतो, सगळीकडेच तो विषय नसतो.
हा.
पण ही जी काय मानसिकता आहे ना, जोपर्यंत ही मिटिंग लागणार नाही तोपर्यंत त्याचा पॉवर बदलणार वाढवणार नाही. ही घाणेरडी जी मानसिकता आहे ना ती जरा त्याच्यामध्ये बदल आणणार ना ऐंशी टक्के विषय सुटतील.
बरोबर.
मग बेसिक गोष्टी आहे, इथे अगर आज मिटिंग झाल्यानंतर अगर उद्या वाढू शकतं तर स्वतःहून का वाढू शकत नाही? कोणतरी टोचायलाच लागतं की काय?
करून घेऊ.
साहेब, या विषयाचा खूप वेळा पाठपुरावा केलाय कासरल.